नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या न्यूज अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या बहिणींपासून लाडकी बहीण योजनेचे पैसे हे सरकार परत घेणार आहे, तर खरं आहे का? तर तीच माहिती, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर 28 जूनपासून जेव्हा लाडकी बहीण योजना महाराष्ट्रामध्ये सुरू करण्यात आली होती तेव्हा सरकारने हा एक GR जारी केला होता. या GRमध्ये लाडकी बहीण योजनेबद्दलची संपूर्ण माहिती होती. आता कोणकोणत्या महिला या योजनेसाठी पात्र असणार आहे, कोणत्या महिला या योजनेसाठी अपात्र असणार आहे आणि कोठे तुम्हाला या योजनेसाठी अर्ज करायचा आहे, ही सर्व माहिती एका GRमध्ये उपलब्ध होती. परंतु GR अनेकांनी वाचला नाही आणि महाराष्ट्रातील जवळपास त्या सर्व महिलांनी या योजनेसाठी अर्ज केले आणि विशेष म्हणजे या महिलांचे अर्जसुद्धा अप्रूव्ह झाले आणि या महिलांना सरकारने पैसेसुद्धा दिले. पण आता सर्व महिला जेव्हा राज्य सरकार 2100 रुपये देणार तेव्हा मात्र राज्यांवर तब्बल 55 लाख कोटींचे जे कर्ज आहे त्यामुळे उत्पन्नापेक्षा खर्च जास्त होणार अशी परिस्थिती राज्यामध्ये निर्माण होणार आहे. आता ही परिस्थिती निर्माण होऊ नये म्हणून लाडकी बहीण योजनेचे जे अर्ज पुन्हा तपासण्यास सरकारने सुरुवात केलेली आहे आणि आता लाडकी बहीण योजनेसाठी ज्या ज्या महिला अपात्र आहेत त्यांचे अर्ज हे सरकार बाद करणार आहेत. जवळपास 50% महिलांचे अर्ज आता आत्तापर्यंत सरकारने बाद केलेले आहेत. तर लाडकी बहीण योजनेचा जो GR आहे त्यामध्ये योजनेच्या ज्या अपात्रता दाखवलेल्या आहेत त्यातील पहिली अपात्रता म्हणजे की ज्यांच्या कुटुंबाचे जे वार्षिक उत्पन्न आहे ते 2.5 लाखापेक्षा जास्त आहे ते या योजनेसाठी अपात्र असणार आहे. दुसरी म्हणजे कुटुंबातील सदस्य हे आयकर दाता आहेत, म्हणजे इन्कम टॅक्स भरत असतील तर त्या लाडक्या बहिणींसाठी योजनेची अपात्रता आहे. तिसरी म्हणजे ज्यांच्या कुटुंबातील सदस्य सरकारी नोकरदार असतील किंवा निवृत्त वेतन घेत असतील अशा महिला या योजनेसाठी अपात्र असणार आहेत. आता चौथी अट म्हणजे सदर लाभार्थी महिलेच्या शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या जे काही आर्थिक योजनेद्वारे 1500 रुपयांपेक्षा जास्त लाभ घेतला असेल त्या महिलांना या योजनेसाठी अपात्रता असणार आहे. पाचवी अट म्हणजे कुटुंबातील सदस्य विद्यमान व माजी आमदार खासदार या महिलांच्या योजनेसाठी अपात्र असणार आहे. सहावी अट म्हणजे ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा सरकारच्या बोर्ड ऑपरेशन उपक्रमाचे अध्यक्ष, संचालक, सदस्य असतील त्या महिलासुद्धा यासाठी अपात्र असणार आहे. नंतरची अट बघा, कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे अशा महिला या योजनेसाठी अपात्र असणार आहे. नंतरची अट म्हणजे 4 चाकी वाहने आणि ट्रॅक्टर सोडून अशा महिला या योजनेसाठी अपात्र असणार आहे. अशा काही योजना आहेत, योजनेची अपात्रता सांगितलेली आहे. तर आता सरकार यामधून वगळण्यात येणार आहे. लाडक्या बहिणींना आत्ता याचा हक्क नक्की मिळणार आहे. त्यामुळे ही महत्त्वाची बातमी जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये.